झोप एक आला, उप पिल्लूला पण एक आला जितारा. लय काम पच्चीस केला पच्चीस. ही बघ नुसती उरतान बघा इकडं सगळी गलावच आली आम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो गलावर, खास करून जितारी पकडायला. माझ्यासोबत आहे ऋषी आहे, पिल्लू आहे, मोहित आणि रुशान. आम्ही पाच जण चालून खास करून जितारी गलाशी पकडायला. त्याच्यासाठी पहिलं आपल्याला पाहिजे ते मासं. तर मासं पकडासाठी पहिला चालून आसुशी डायन, नंतर मासं पकडल्यावर डायरेक्ट जाऊ आम्ही जितारी गरवाला. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर मित्रांनो, आपल्याला जितारी गरवासाठी लागतात ते मासं, ते पहिला आसुशी पकडून घेतून नंतर जातून जितारी गरवाला. तर चला आता सुरुवात करते पहिला मासं पकडायला, ते पण आसुशी. चिंबोरी आली. हे बघ मासं, हे जिवंत मासं आहे ना, हे जिवंत मासं ना जितारा लगेच येत आहे, किंवा मेलेला असला ना तरी पण येत आहे, आणि कोलबी त्याच्यावर पण येत आहे. तर हे आपण मासा इथे जिताऱ्यांसाठी पकडते. हे बघ सध्यापर्यंत कधी पकडलं.
फायनली बघा मस्त मासं गवलन. ये बघा याच्यावर आता जितारी करू मस्तपैकी. चला आता जाऊया आता. चला आता चालून जितारी गरवाला. मासं तर झालं आपल्याला जितारी गरवाला. माशावर पण येतात न कोलबे असतात त्यांवर पण येतात. जिवंत असो ना तर मेलेलं डायरेक्ट जितारी गलाला येतात. तर असंच जितारी पकडायला चालून आम्ही खारीन. तर बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला तर बघा यो आपला आहे गल. ये गलाशी आपण जितारी पकडू, म्हणजे जितारी ज्या काय भेटेल त्या तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर जिवंत मासा असा लावायचा. यो बघा असा रोवाचा. यो बघा लावाची पद्धत बघा. आता यो डायामध्ये टाकायचा. असं करून पूर्णपणे तुम्हाला लोकेशन दाखवत नाही, डायरेक्ट तुम्हाला किती जितारी आली किंवा किती भेटली ती डायरेक्ट तुम्हाला दाखवते. कारण लोकेशन दाखवलं तर माणसं येऊ शकतात आणि आपण आलो सिक्रेटमध्ये, त्याच्यामुळं लोकेशन दाखवणार. चला आता गरवाला सुरुवात करते. पहिलाच आला यो बघा जितारा. यो बघा कसा आहे. यो बघा पहिलाच आलेला आहे आपल्याला जितारा. यो बघ यो बघ एक शिवरा एक आला न यो जितारा. जागा ठेवला पिशवी नाही इथं ठेवते. खरबा एक आला. यो बघा खरबा. लोकेशन दाखवायला नको म्हणून इथं ठेवते. न गरवताना दाखवला तर जागा समजेल, त्याच्यासाठी डायरेक्ट आल्यावरच तुम्हाला दाखवते. बघा यो एक आला मस्तपैकी. तरफरते तरफरते रक्त निघला बघा किती. झोप एक आला.
उभं पिल्लूला पण एक आला जितारा, लय भारी टाकते ना. लागला मला वाटते. यो एक आला मस्त, यो बघ ताजा तवाना. नाही ये बघ कती गवलन भरणी नाही. ये ऋषीला बघा, एक जी तीन जितारी आहेत, बारकी बारकी आहेत दोन, एक बऱ्यापैकी आहे, एक खरबा.
एक खरबा.
मस्त काम झाला ऋषी तुझा. मया तुला काय नाही, मासच संपलं नाही.
मासं संपलं. काम झालं पण मासं संपलं.
इथं मासं बघा मेलन दोन तीन आहेत जिवंत. आमच्याकडं मासं कमी आहेत. जितारी लागायला लागली ना आता. ही बघ ऋषनला बघा कती गवली. ही ऋषनला जितारी गवली. काम पच्चीस. लोकेशन दाखवायचं नाही म्हणून डायरेक्ट दाखवली. ही मना जितारी गवली. कती आहेत बघा, आतमध्ये नाही. शिवरा आहे, खरबान जितारी. ऋषीला ही बघा चार झाली टापा मस्तपैकी.
चार.
गलाव गेलेलो आम्ही. गलाव जितारी, खरब आणि फंटूस आणि शिवरा एक, पण जास्त करून आम्हाला भेटली ती जितारी. ही बघा उरतान निसती. ही बघा ताजी एकदम. काम पच्चीस. तर बघा गलाव आम्हाला कती जितारी, खरब, फंटूस मिक्स, पण जितारी जास्त आहे ती बघा. काम पच्चीस केला पच्चीस. ही बघ नुसती उरतान बघा इकडं सगळी गलावच आली आम्हाला. तर कशी वाटली आपली जिताऱ्यांची व्हिडिओ? कडक ना?